नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेच्या तिसऱ्या टप्प्याच्या पैसे वाटपासंदर्भात महत्त्वाची माहिती आपण पाहणार आहोत. पाहू शकता बघा, तिसऱ्या टप्प्याचे जे काही पैसे आहेत त्या संदर्भातचे अतिशय महत्त्वाचे अपडेट या ठिकाणी आपण पाहणार आहोत. त्यासोबतच पुढे तुम्हाला पाहायला मिळते दुसरी अपडेट आहे, महिलांना खुशखबर दिली. तर बघा, महिलांना खुशखबर दिलेली आहे. काय खुशखबर आहे पाहू शकता, आता हप्त्याला दोन हजार रुपये भेटणार, पाचशे रुपयांची थेट वाढ झालेली आहे. पाहू शकता बघा, थेट पाचशे रुपये वाढलेले आहेत. आता योजनेमध्ये थेट पाचशे रुपयांची वाढ करण्यात आलेली आहे. अगोदर तुम्हाला पंधराशे रुपये योजनेमध्ये देण्यात येत होते प्रत्येक महिन्याला, आता ह्या ठिकाणी दोन हजार रुपये जे आहेत ते भेटणार आहेत. स्वतः माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी माहिती दिलेली आहे. तर ते केव्हापासून लागू होणार आहे ते देखील आपण पाहणार आहोत. थेट तुम्हाला दोन हजार रुपयांचा हप्ता आता मिळणार आहे, म्हणजेच महिन्याला तुम्हाला दोन हजार रुपये रक्कम या ठिकाणी दिली जाणार आहे. तर त्याची माहिती आपण पाहणार आहोत. संपूर्ण माहिती या ठिकाणी आपण पुराव्याच्या सहित पाहणार आहोत, खरी माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, संपूर्ण माहिती तुम्हाला कळून जाईल. दुसरी एक महत्त्वाची अपडेट तुमच्यासाठी असणार आहे तिसऱ्या टप्प्याच्या पैसे वाटपाच्या संदर्भात, ती देखील तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यासाठी सर्व माता भगिनींनी व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पहा, दोन अपडेट तुम्हाला मिळून जातील. तर सर्वात अगोदर सर्व महिलांनी व्हिडिओला आत्ताच लाईक करून टाका, चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत, माता भगिनींपर्यंत शेअर करा. त्यांना देखील या ठिकाणी ही माहिती पोहोचायला पाहिजे, मिळाली पाहिजे. त्यासाठी सर्वांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करून टाकायचा आहे. तर बघा, तिसऱ्या टप्प्याच्या पैसे वाटपासंदर्भातची सर्वात अगोदर महत्त्वाची माहिती आपण पाहूया. त्यानंतर महिलांना जी खुशखबर देण्यात आली आहे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्याकडून, ती देखील आपण पाहणार आहोत. तर लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता, लाडकी बहीण योजना महिलांनो या दिवशी योजनेचा तिसरा हप्ता खात्यात होणार जमा. तर पाहू शकता बघा, तिसऱ्या हप्त्याच्या वाटपासंदर्भातची महत्त्वाची माहिती आपण अगोदर पाहत आहोत. जर आपण पाहिलं तर बघा, कोणत्या दिवशी तिसरा हप्ता जो आहे तुमच्या खात्यात जमा होणार आहे त्याची देखील माहिती तुम्हाला या ठिकाणी मिळते. तर बघा, संपूर्ण माहिती पुढे पाहणार आहोत. त्यासोबतच व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पहा. त्यामध्ये तुम्हाला स्वतः माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी दिलेली माहिती मी तुम्हाला दाखवणार आहे. हप्त्याचे पाचशे रुपये वाढलेले आहेत, त्या संदर्भात त्यांनी महत्त्वाची माहिती दिलेली आहे, ती माहिती आपण पाहणार आहोत व्हिडिओच्या शेवटी. ठीक आहे, तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या तिसऱ्या हप्त्याकडे महिलांचे लक्ष लागून राहिले आहे. हा हप्ता सप्टेंबर महिन्यात महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. बघा, हा जो हप्ता आहे तिसरा हप्ता सप्टेंबर महिन्यात महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. अजूनपर्यंत जर आपण पाहिलं तर हा हप्ता हप्ता जो आहे, पैशांचा जो हप्ता आहे तो जमा झालेला नाही आहे. हा जो काही हप्ता आहे तो जमा झालेला नाही आहे. तो सप्टेंबर महिन्यात त्या ठिकाणी जमा होईल, म्हणजेच या महिन्यामध्ये जमा होणार आहे. हा महिना सप्टेंबरचाच आहे. आता या महिन्यामध्ये केव्हा जमा होईल ते देखील मी तुम्हाला पुढे सांगणार आहे, फक्त व्हिडिओ पूर्ण पहा.
तर बघा, तो नेमका महिलांच्या खात्यात कधी जमा होणार आहे असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित आहे. तुम्हाला देखील तो प्रश्न पडला असेल की तिसऱ्या हप्त्याचे पैसे आम्ही भरपूर दिवसांपासून वाट पाहत आहोत, तो जो काही हप्ता आहे तो आम्हाला मिळालेला नाही. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे तुम्हाला जो काही तिसरा हप्ता आहे त्या तिसऱ्या हप्त्याची तुम्ही वाट पाहत आहात का? जर तुम्हाला वाटतंय की वाट पाहत असाल तर कमेंट बॉक्समध्ये वाट पाहत आहोत असं लिहून पाठवा. वाट पाहत नसाल तर तुम्ही नाही लिहून पाठवा, कारण तुम्हाला अगोदरच माहिती आहे तीन हजार रुपये तुम्हाला मिळालेले आहेत. पुढचा हप्ता तुम्हाला पंधराशे रुपयांचा त्या ठिकाणी मिळणार आहे. आता बघा, हप्ता ज जमा होण्याची नेमकी तारीख काय असणार आहे हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. नेमकी तारीख काय असेल, कोणत्या तारखेला नेमके पैसे आमच्या अकाउंटला जमा होतील आणि किती रुपये खात्यात जमा होणार आहेत असा देखील प्रश्न बहुतेक ताई भगिनींना या ठिकाणी पडलेला असेल. असे अनेक प्रश्न महिलांना पडलेले आहेत. बघा, या ठिकाणी तेच प्रश्न आपण घेतलेले, ज्या महिलांना प्रश्न पडलेले तेच, त्यामुळे या प्रश्नांची उत्तरे या बातमीतून आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, हे जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नांची उत्तरं आपण या बातमीमधून जाणून घेणार आहोत. पाहू शकता बघा, लाडकी बहीण योजनेची घोषणा जुलै महिन्यात झाली होती. जुलै महिन्यापासून ही योजना सुरू झाली. त्यावेळी अनेक महिलांना तात्काळ कागदपत्रांची जुळवाजुळव करता आली नव्हती. तात्काळ तुमच्याजवळ सर्व कागदपत्रे उपलब्ध नव्हती, त्यामुळे त्या महिलांनी जुलै एकतीसपर्यंत अर्ज करण्याची जी काही डेडलाईन होती ती हुकली होती. बहुतेक महिलांची एकतीस जुलैपर्यंतची अर्ज करण्याची मुदत हुकल्यामुळे बहुतेक महिलांनी ऑगस्टमध्ये अर्ज केलेले होते. आता ह्यामध्ये काय झालं होतं, एकतीस जुलैपर्यंत ज्या महिलांचे अर्ज मंजूर होते त्या महिलांना सुरुवातीला तीन हजार रुपये पाठवले होते. सुरुवातीला तीन हजार रुपये एकतीस जुलैपर्यंत ज्या महिलांचे अर्ज मंजूर होते त्या महिलांना पाठवण्यात आले होते. जरी तुम्ही जुलैमध्ये अर्ज केला होता परंतु तुमचा अर्ज मंजूर नसल्यामुळे तुम्हाला जुलैमध्ये पैसे मिळाले नव्हते. त्यानंतर काय झालं की ऑगस्टमध्ये ह्या ठिकाणी पैसे जे आहेत, सॉरी एकतीस जुलैपर्यंत जे अर्ज मंजूर झाले होते त्या अर्जांचे पैसे या ठिकाणी ऑगस्टमध्ये पाठवण्यात आले होते. मग काय झालं होतं, तुमचे अर्ज जे आहेत ते एकतीस जुलैपर्यंत मंजूर नसल्यामुळे तुम्हाला सुरुवातीला पैसे मिळाले नाहीत. त्यानंतर दुसरा हप्ता पाठवण्यात आला ऑगस्टमध्येच एकोणतीस ते एकतीसपर्यंत, एकोणतीस ते एकतीसपर्यंत दुसरा हप्ता पाठवण्यात आला होता. आता ह्यामध्ये काय झालं होतं, बहुतेक महिलांचे जे काही ज्यांना या ठिकाणी पहिल्या हप्त्यामध्ये पैसे मिळाले नव्हते त्या सर्व महिलांना, राहिलेल्या महिलांना दुसऱ्या हप्त्यामध्ये पैसे मिळाले. त्यानंतर बहुतेक महिलांनी ऑगस्टमध्ये अर्ज केला होता, परंतु त्यांचा अर्ज जो आहे तो बघा चोवीस ऑगस्ट चोवीस ऑगस्टपर्यंत मंजूर नव्हता, त्यामुळे त्यांना पैसे मिळालेले नाहीत. त्या महिलांना अजूनपर्यंत पैसे मिळालेले नाहीत. त्या महिलांना आता पैसे मिळून जातील. सर्व महिलांना, राहिलेल्या ज्या सर्व महिला आहेत त्या राहिलेल्या सर्व भगिनींच्या ह्या ठिकाणी पैसे जे आहेत ते आता सप्टेंबर महिन्यात मिळून जातील. पुढे बघा, अशा महिलांना ऑगस्ट महिन्यात अर्ज करावा लागला होता, त्यामुळे या महिलांच्या खात्यात पंधराशे रुपये जे आहेत ते जमा झाले नव्हते. पुढे बघा, किती पैसे आता जमा होणार आहेत ते देखील आपण पाहूया. आता ज्या महिलांनी ऑगस्ट महिन्यात अर्ज भरला आणि त्यांचा अर्ज मंजूर देखील झाला, ज्या महिलांनी ऑगस्ट महिन्यात अर्ज भरला त्यांचा अर्ज मंजूर झालेला आहे, त्यांच्या खात्यात आता सप्टेंबर महिन्यात म्हणजेच या चालू महिन्यामध्ये पैसे येणार आहेत. या महिन्यामध्ये तुमच्या अकाउंटला पैसे येणार आहेत. ज्या महिलांनी ऑगस्टमध्ये अर्ज भरला होता, बघा तुम्ही ऑगस्टमध्ये अर्ज भरलाय का, कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तुम्ही जुलैमध्ये भरला तर जुलै लिहून पाठवा, ऑगस्टमध्ये भरला तर ऑगस्ट लिहून पाठवायचं आहे. ठीक आहे. त्यासोबतच तुमचं डी बी टी कधी झालं आहे, तुम्ही बँक के वाय सी कधी केलं, लिंक कधी केलं ते देखील कमेंट बॉक्समध्ये सर्व महिलांनी सांगायचं आहे. आता बघा, सप्टेंबर महिन्यात पैसे येणार आहेत. या महिलांच्या खात्यात जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर असे तीन महिन्यांचे एकत्रित चार हजार पाचशे रुपये जमा होणार असल्याची माहिती आहे. चार हजार पाचशे रुपये जे आहेत ते जमा होणार असल्याची माहिती आहे. कारण या महिलांना जुलै महिन्याचा लाभ मिळाला नव्हता आणि त्यामुळे आता तीनही महिन्यांचे एकत्रित मिळून लाभ मिळण्याची शक्यता आहे. तर बघा, तीनही महिन्यांचे एकत्रित मिळून चार हजार पाचशे रुपयांची जी काही रक्कम आहे ती मिळण्याची या ठिकाणी शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर बघा पुढे, या महिलांना फक्त पंधराशे रुपये का? तर बघा, असा प्रश्न महिलांना पडला असेल, महिलांना पंधराशेच रुपये का? तर बघा, ज्या महिला सप्टेंबरमध्ये अर्ज करणार आहेत त्या महिलांना सप्टेंबरपासून लाभ मिळणार आहे. म्हणजे ज्या महिलांनी आता या महिन्यात अर्ज केलेला आहे, चालू सप्टेंबरमध्ये ज्या महिलांनी सप्टेंबरमध्ये अर्ज केला आहे त्यांनी सप्टेंबर लिहून पाठवा, ज्यांनी ऑगस्टमध्ये अर्ज केला त्यांनी ऑगस्ट लिहून पाठवा, ज्यांनी जुलैमध्ये ऑग अर्ज केला त्यांनी जुलै लिहून पाठवायचे. आता ज्या महिला सप्टेंबरमध्ये अर्ज करतील त्यांना सप्टेंबरपासून लाभ मिळणार आहे. त्यांच्या खात्यात जुलै आणि ऑगस्टचे पैसे जमा होणार नाही आहेत. तसेच जर तुम्ही अर्ज भरताना अकरा पर्यायामधून अंगणवाडी सेविका हा पर्याय क्लिक केला नाही तर तुम्हाला अडचण येणार आहे, कारण इतर पर्याय सध्या बंद करण्यात आलेले आहेत. त्यामुळे आता अंगणवाडी सेविकांकडूनच अर्ज जे आहेत ते स्वीकारण्यास त्या ठिकाणी अधिकार देण्यात आलेले आहेत. दरम्यान गेल्या काही दिवसांमध्ये लाडकी बहीण योजनेत घोटाळा होत असल्याचं अनेक प्रकार समोर आलेले आहेत. एका व्यक्तीनं त्याच्या पत्नीच्या नावे तीस अर्ज दाखल केल्याचं प्रकरण समोर आलं होतं. संबंधित व्यक्तीनं पत्नीच्या नावे तीस अर्ज दाखल केले होते, त्यापैकी सव्वीस अर्ज मंजूर झाले होते. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत गैरप्रकार टाळता यावेत यासाठी राज्य सरकारने हे पाऊल उचलल्याचं समोर आलेलं आहे. आता बघा, योजनेच्या इतक्या महिला ठरलेल्या आहेत लाभार्थी, किती महिला लाभार्थी आहेत ते देखील आपण पाहणार आहोत, किती महिलांना पैसे मिळतील ते देखील पाहणार आहोत. अशा प्रकारे आतापर्यंत राज्य सरकारनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत जुलै आणि ऑगस्ट अशा दोन टप्प्यात एक कोटी एकोणसाठ लाख भगिनींना चार हजार सातशे सत्त्याऐंशी बघा चार हजार सातशे सत्त्याऐंशी कोटींचा लाभ देण्यात आल्याची माहिती राज्य सरकारने दिलेली आहे. हा आकडा आता सप्टेंबर महिन्यात वाढण्याची शक्यता आहे आणि नक्कीच वाढणार आहे. हा जो आकडा आहे चार हजार सातशे सत्त्याऐंशी कोटींचा तो सप्टेंबर महिन्यामध्ये वाढणार आहे, कारण आता पैसे जे ते वाटप केले जाणार आहेत. ठीक आहे, तिसरा हप्ता जो आहे तो तुम्हाला कधीपर्यंत मिळू शकेल तर पाहू शकता बघा, उद्या आहे चौदा तारीख, उद्या चौदा सप्टेंबर आहे. एकोणावीस सप्टेंबरपर्यंत सर्व भगिनींना, सर्व माता भगिनींना पैसे मिळून जातील. एकोणावीस सप्टेंबरपर्यंत सर्व महिलांना पैसे तुमच्या अकाउंटला जमा होऊन जाणार आहेत. ठीक आहे, ही जी काही माहिती आहे ती आलेली आहे, त्यानुसार मी तुम्हाला सांगतो एकोणावीस सप्टेंबरपर्यंत तुमच्या अकाउंटला जे पैसे आहेत ते त्या ठिकाणी जमा होऊन जाणार आहेत. त्याचबरोबर आता बघा, माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी केलेली घोषणा, मी जसं तुम्हाला सांगितलं होतं व्हिडिओच्या शेवटी आपण ती माहिती पाहणार आहोत, त्यासाठी ज्या महिला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असतील त्या महिलांनाच ही माहिती कळणार आहे. तर बघा, दोन हजार रुपये रक्कमेसंदर्भात त्यांनी महत्त्वाची माहिती दिली आहे, ती आपण पाहूया. ही माहितीसुद्धा आजचीच आहे. बघा, तर बघा, संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. स्वतः माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी दिलेली माहिती आहे. आता ही जी काही माहिती आहे ती खरी आहे. पाहू शकता, योजनेचे पैसे वाढणार, योजनेचे पैसे वाढवणार. बघा, योजनेचे जे पैसे आहेत ते वाढवणार आहेत. पंधराशे रुपये तुम्हाला आता त्या ठिकाणी मिळत होते. आता माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांनी सांगितलेले पंधराशे रुपयांची दोन हजार रक्कम आम्ही करणार आहोत. आता दोन हजार रुपये तुम्हाला थेट त्या ठिकाणी मिळणार आहेत. म्हणजेच पंधराशे रुपयांवर पाचशे रुपये जी ती वाढ झालेली आहे. पाचशे रुपयांची वाढ या ठिकाणी या योजनेमध्ये झालेली आहे. ठीक आहे. आता ही जी काही वाढ आहे ती कधीपासून लागू होईल, कधीपासून तुमच्या अकाउंटला जमा होईल ते आपण पुढे पाहणार आहोत. बघा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले की बहिणींना देणारे पैसे आम्ही वाढवत जाणार आहेत. बघा, बहिणींना पैसे जे काही देणारे पैसे आहेत ते आम्ही वाढवत जाणार आहेत. आता दीड हजार, बघा आता दीड हजार देत आहोत, आता दीड हजार देत आहोत, परंतु ते पुन्हा ते पुन्हा आमचे सरकार आल्यावर आमचे सरकार आल्यावर दोन हजार करणार आहोत. बघा, या ठिकाणी स्वतः माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी दिलेली माहिती आहे. आपण पाहत असतो, विरोधकांकडून देखील माहिती दिली जात असते. त्यामध्ये जर आपण पाहिले तर काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेजी यांनी या ठिकाणी दोन हजार रुपये रक्कम देण्याची घोषणा केली होती. त्यासोबतच काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष माननीय नानाजी पटोले यांनी देखील त्या ठिकाणी सांगितलं होतं, आम्ही योजनेची तीन हजार रुपये रक्कम करू म्हणून. त्याचबरोबर आजच खासदार संजय राऊत यांनी देखील तीन हजार रुपये रक्कम करण्याचे त्या ठिकाणी सांगितलं होतं. त्याच पद्धतीने आता आपण जर पाहिले तर माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी आमचे सरकार आल्यावर दोन हजार रुपये रक्कम या ठिकाणी केली जाईल असं त्यांनी सांगितले. त्यानंतर सरकारची आर्थिक परिस्थिती सुधारल्यावर आणखी त्या निधीत वाढ करण्यात येणार आहे. पाहू शकता बघा, दोन हजारवर सरकार थांबणार नाही. आर्थिक परिस्थिती जर त्या ठिकाणी सुधारली, राज्याची आर्थिक परिस्थिती, सरकारची आर्थिक परिस्थिती जी आहे ती सुधारल्यानंतर आणखी त्या निधीमध्ये वाढ करता येणार आहे. म्हणजेच दोन हजार रुपयांची रक्कम पुढे पंचवीसशे होऊ शकते, म्हणजेच दोन हजार पाचशे रुपये होईल. दोन हजार पाचशेंची तीन हजार रुपये होईल, तीन हजार रुपयांची साडेतीन हजार रुपये होईल आणि साडेतीन हजार रुपयांची चार हजार रुपये देखील होणार आहे. तर अशा पद्धतीने माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी स्वतः त्या ठिकाणी जो काही राज्यस्तरीय निधी वितरण सोहळा असतो, कार्यक्रम असतो, लाडक्या बहिणींचा निधी वितर वितरण वितरित केला जातो, तर त्या कार्यक्रमामध्ये स्वतः माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब हे बोललेले आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये तुमची जी रक्कम आहे ती वाढवणारच आहेत असे त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर बघा, पुन्हा सरकार आल्यावर तर निश्चितच दोन हजार रुपये रक्कम या ठिकाणी होणारच आहे. तर पाहू शकता तुम्हाला आता दोन हजार रुपये जे हप्त्याचे आहेत ते त्या ठिकाणी मिळणारच आहेत. तर अशा पद्धतीची महत्त्वाची माहिती होती. संपूर्ण व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा होता. सर्वांना व्हिडिओ आवडला असेल अशी अपेक्षा करतो. व्हिडिओ आवडला तर लगेच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन आपण पुन्हा एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये भेटणार आहोत. त्या अगोदर महत्त्वाची सूचना, सर्वांनी व्हिडिओला स त्या ठिकाणी शेअर करून टाका. सर्व माता भगिनींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. स्वतः माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी दिलेली माहिती आहे. तर सर्व माता भगिनींना आनंदाची बातमी सर्वांपर्यंत पोहोचवा, हे तुमचं महत्त्वाचं काम असेल. तुम्हाला देखील आनंद झाला असेल आणि सर्व माता भगिनींना देखील आनंद त्या ठिकाणी होईल, त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचवा. तर आपण पुन्हा एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया लाडकी बहीण योजनेची अशाच पद्धतीची महत्त्वाची अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.